हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, त्यांना शुभ दुपार. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 4 आणि ना माझी मैत्रीण येते पुण्यावरून दीपा, तर तिचीच वाट बघते. आता आम्ही इकडे नवीन ठिकाणी राहिलो आहे, त्याच्यामुळे तिला घर पण माहिती नाही. तसं ती एकदा येऊन गेलेली आहे. आणि रमा बघा कशी चळवळ चळवळ करते. तर आम्हाला जायचं आहे येवल्याला. तुला यायचं रमा? आणि दादा इथं बघा, दादाचं चाललं खेळणं, माती, बॉटल. आमची बॅट बघा किती भारी. तर आम्ही बसलोय वाट बघत बाहेर, रमा आणि मी. लोकेशन टाकले मी तिला, बघू आता लोकेशन तर तुम्हाला माहिती कसं गोल गोल फिरवतो, जे आपण टाकलेलं राहतं ते वेगळंच. त्या दिवशी आम्ही असंच कुठेतरी गेलो होतो गावाला, नाही गावाला नाही नगरला गेलेलो साखरपुड्याला. तेव्हा ना ते ड्रायव्हर काका सांगत होते लोकेशन टाकलं म्हणे, आणि त्या माणसाला डायरेक्ट काट्यात नेऊन घातली गाडी. इतकं हसलो ना आम्ही. तर चला आता आपण वाट बघूया रमा. हं? आणि रमा आत्या आत्या म्हणायला लागलेली बरं का. रमा काय म्हणती? आत्या. तेव्हा कशी पाहती, आत्या आत्या बोल ना, लाज राहिली लाज राहिली. तर चला आपण आता वाट बघूया, कंटिन्यू राहायचं आहे व्हिडिओवर. बघू आम्ही काय काय घेतोय आता. आज पण येवल्याला परत एकदा जाणं होतंय. तर मी ना बाहेर आलेली इथे पाणी प्यायला आणि पाठींबरवरती लोकेशन पाठवलं, त्याच्यामुळे ना थोडीशी गडबड झाली. आणि आता परत तिने मला हाय पाठवला, मग मी त्या नंबरवरती पाठवलेले. तर इथे आहे ना पाठीमागे बघा कांदे लागणीचं काम चालू आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, बायका कांदे लावतात ते आमच्या एकदम बाजूलाच आहे. इथे म्हणजे फक्त इथे खाली इथे असं खोल खड्डा दिसतो ना, तिथे एक असं त्यांनी खोल केलेलं आहे, त्याच्या पाठीमागे लगेच शेत आहे. तर तिकडे पुढे बघा स्प्रिंकलरचं पाणी चालू आहे. पहिलं कसं इकडे रोप होतं तर इकडे चालू होतं, आता एकदम थोडंसं पुढे चालू आहे. तिकडे तो माणूस बघा ते करतोय. आणि मला हे काही एवढं शेतीचं माहिती नाही आहे, पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, कारण काय वडिलांच्या घरी काय मी शेतात गेलेलीच नव्हते कधी. तर चला थोड्याच वेळात आता माझी मैत्रीण आणि त्या येतील. तर तिकडे चालू आहेत बातम्या, त्याच्यामुळे मी तिकडे जात नाही. टीव्हीचा खूप आवाज मोठा आहे आणि शपथविधी चालू आहे, त्याच्यामुळे बसलेली मुलं. तर किचन बघा आवरलेलं आहे आज, असं दिसतंय.
तरीची वाट बघतीये, आताशी आली. अंधार येतो का?
नाही नाही.
बस. काय बरं आहे का?
मस्त.
बस काय? हा, बसा. हा?
मला नाही ओळखलं अगं सगळ्यांना. तिला लागते.
ती ना थोडीशी आकडू आहे ती आणि हिचं काही नाही एवढं. चहा ठेव पटकन मस्त पैकी. पोरी पाहते.
कोण आला? आई आली? आई आहे.
ब्लर का बरं येतं का हे? हा, आता आलं काय? आलं आलं. हाय करा ना बीच सारखा. हा बा, माझ्या मैत्रिणीचा मुलगा. हा, त्या बाजूने जाते बसायला. बसलो आम्ही, आता चाललो. किती दिवस झाले का आपण भेटलो नाही?
एक वर्ष.
नाही पण
एक वर्षच ना.
काय होतं त्या उन्हाळ्यात?
आमच्याच लग्नाच्या वाढदिवसाला गेलो होतो आपण अलिबागला.
हा का? तर येवल्याला आलेलो आहोत आणि पहिल्यांदाच थांबलो रोडवरच. म्हटलं आज जायला नको, पण इकडे ना नवरदेवाची मिरवणूक चालू होती, मग आवाज मी तो बंद केला. तर एक नंबरचं हायवे रोडवरती हे शॉप आहे, तर तिथं आलेलो आहोत पहिल्यांदा. बघू आता हिला पसंत पडतंय का.
हे कलंजरी कॉन्ट्रास्ट कॉपर जरीमध्ये. यात पण कलर
पैठणीमध्ये तुझ्या पैठणीची तो कलर आहे ना?
हां.
ही सेल्फमध्ये कलांजली. हे सगळे कॉन्ट्रास्टमध्ये. त्याला ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे, याला सेल्फमध्ये. याला पूर्ण एक सारखं ब्लाऊज आहे. किंवा साडी आहे तसंच कलरचा ब्लाऊज पीस प्लेनवाला. ही 5.5 पर्यंत डिस्काउंट करून देईल खाली.
डिस्काउंट वगैरे होतो?
किती काय ते मी सांगते. आता तुम्ही चॉईस करा, मी विचारते.
ह्याच्यात बघा ना, रॉयल ब्लू आहे का?
कलर भेटतील ना, कलर पॅटर्न एकदा चॉईस करा तुम्ही. रेंज बसला आता इथपर्यंत.
हो.
ही एक आहे मुनिया बॉर्डरमध्ये, प्युअरमध्ये घेतले तर 30 पर्यंत आहे.
अजून बघू ना थोडे कलर. ती बाजूला ठेवू म्हणजे ह्यातला बघायला कलर आपण बघूया.
ठीक आहे, चालेल चालेल. हो हो, एक मिनिट. रेंज कितीपर्यंत दाखवू?
कितीपर्यंत?
5.5 पर्यंत दाखवते.
हा.
मुनिया नकोय.
हा पेट्रोल ब्लू आहे ना, खूप आता आवडतो मला.
हां.
मला दिवाळीला असंच ठुमका ठेवला कलर.
आता आम्ही आलेलो आहे शिवशाहीला. तिकडे काय पसंत नाही पडली, आता इकडं आलो.
खाली बघा.
चल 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 चल. कोणती म्हणती तू?
हो, ये भाई. कॉफी मधून वेगळ्या वेगळ्या दाखव.
काय झालं? मी याच्या आधी पण येऊन गेले दोनदा.
पण मग त्याला रेडच कॉम्बिनेशन येईल ना, मग असं होऊन जातं ना कॉफीला पण.
रेड.
याच्यामध्ये
ही दाखवली का तुम्ही? ते पिंक कलरचं आहे ना, त्याला कॉम्बिनेशन ते टॅझल्स वगैरे.
ही चंद्रकोर मध्ये आहे ना.
चंद्रकोर
चंद्रकोर नको ना.
वरती आहे मग ते पिंक कलर येतील पण मग दुसरे कलर दाखव.
नथ पैठणी पण आल्यात ना नवीन नवीन आता.
अरे मागायचीच होते.
हो, आलेले आहे ना. हे बघा, ही पण छान आहे.
फायनल साडी बघा, आवडली दीपाला. इन्स्टंट <laughs> पटकन झालं. किती वेळचं शोधतोय.
इथून साड्या घेतल्या ना, मनीषा मावशी वगैरे आली होती तेव्हा तिथं गेलो होतो ना वरदमध्ये तिथं.
त्यांना माहीत आहे. त्यांना माहीत.
सेम नाही पण थोडे, हा पण कलर वेगळा येतो. टिश्यू सिल्क मध्ये येतात थोडे वेगळे पॅटर्न. बघा या टाईप मध्ये असतो.
आम्हाला मगाशी पिंक कुठली दाखवली होती त्या ताईंनी दुसऱ्या
ती पैठणी
पिंक नाही, ह्याच्यातलीच होती पिंक, फेंट कलर होता.
अगं बिल कुठे आहे त्याचं?
तुझ्यात पिशवीत टाकलेलं मी, टाकलेलं आहे पिशवीत.
टाकलंय ना.
ही एक झाली फायनल बघ. हिचं काय नाव आहे या साडीचं?
कांजीवरम.
हां, कांजीवरम आहे का?
कांजीवरम. Soft silk.
Faint कलरमध्ये सॉफ्ट सिल्क. आम्ही गेलेलो होतो ना, तर यायला थोडासा अंधार पडला आणि मैत्रिणीला जेवण पण बनवत होतो आम्ही. म्हणजे स्वयंपाकाची तयारी झाली होती, भाजीला आणलेलं होतं. वैष्णवी फास्टमध्ये स्वयंपाक पण करत होती, पण तिचे मिस्टर काही थांबायला तयारच नव्हते. ते म्हटले की आमच्या ड्रायव्हरची तब्येत खराब आहे, त्याला खूप ताप आलेला आहे, त्याला कणकण आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर जातो. आणि ते गेलेले नगर मार्गे, शिरूर मार्गे पुण्याला. तर म्हटलं चला आता व्हिडिओचा शेवट करायचा आहे. आणि साड्या ज्या आहेत ना, 3 साड्या घेतल्यात आम्ही. तर आम्ही 2-3 पैठणीमध्ये फिरलो. तुम्हाला तर मी प्रत्येक ठिकाणचं थोडं थोडं दाखवलेलं पण आहे. तर 2 ठिकाणी आम्हाला पसंत पडली. तर त्याच्यात ते ना तिचा लग्नाचा वाढदिवस आहे, वेडिंग ॲनिव्हर्सरी. तर एक साडी ती घेऊन गेली आहे, 20 डिसेंबरला तिचा लग्नाचा वाढदिवस असतो. तर एक साडी ती घेऊन गेली आणि 2 साड्या ज्या आहेत, एक साडी तिची आहे त्याच्यामध्ये. तर ती मी तुम्हाला दाखवते. तर बघा, ही सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आहे आणि खूप मस्त असा लव्हेंडर ऑनियन पिंक टाईप असा कलर आहे साडीला, ग्लेज आहे मस्त. तर ही साडी ती ठेवून गेलेली आहे.
तुम्ही इथं बघू शकता. आणि ही साडी ना आम्ही शिवशाही पैठणी येवला इकडे घेतलेली आहे. कॉस्ट आहे साडीची, हे बघा तुम्ही इथे टॅग बघू शकता. तर प्राईज आहे ना याची ना 2500 रुपये आहे साडीची. तर हिला ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे. हा जो मी ड्रेस घातला आहे ना तशीच थोडीशी पिंक, ऑनियन पिंक आणि लव्हेंडर ह्या शेडमध्ये ही साडी जाते. तर संपूर्ण साडीला ना अशी चमक आहे. तर व्हिडिओमध्ये दिसते का नाही मला माहीत नाही, तर ह्या साडीला चमक आहे. तर तिने ना ब्लाऊज शिवण्यासाठी दिलेली आहे ही साडी. त्याच्यानंतर हे बघा, ही साडी कशी वाटते नक्की सांगायचं आहे की मी बदली करू. ब्रासोची साडी आहे आणि ग्रे कलरमध्ये आहे. अशा पद्धतीने ही साडी आहे. तर ही साडी पण कशी आहे तर नक्की कमेंट करून सांगा. 1000 रुपयाची साडी आहे ही. आणि ही घेतलेली आहे वरद पैठणीमध्ये येवल्यालाच. तर अशा पद्धतीने ही पण साडी आहे. तर सांगायचा विषय असा, 2 दिवस झाले माझं भयानक डोकं दुखत होतं. ठीक आहे, तर माझं भयानक डोकं दुखत होतं. मला नुसतं नाही का डोक्यात फरक कसं पडतो माणसाच्या, चक पाडल्यासारखं, तसं मी सारखी बाहेर गेली का काही पण करायला सारखी इकडं बघ तिकडं बघ, मातीत बघ इकडं बघ असं. कारण का कानातलं माझं मागचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलेलाच आहे की कानातलं माझं हरवलेलं होतं. कानातल्याचं खालचा जो झुमका असतो लटकन ते हरवलेलं होतं. आणि मग सारखं मला नुसतं वेळ लागल्यासारखं मी ते बघत राहायचे. आणि आज सकाळी ना मी शटर आहे ना ह्या शॉपचं, तर ह्याच्या बाहेर ना मी केस विंचरत होते. आणि त्या दिवशी 3 डिसेंबरला मी केस विंचरत होते, धुतलेले केस. आणि आपण नाही का असं घेतो आणि कंगव्याने विंचरतो, तसं मग याला झटका बसला वाटतं ह्या कानातल्याला. तर इकडचं बघा, इकडचं लटकन आहे, तुम्हाला दिसतंय ना. तर सांगायचा मुद्दा असा, फायनली आणि तुम्हाला सरप्राईज की माझं कानातल्याचं जे लटकन हरवलेलं होतं तर ते लटकन जे आहे ते सापडलेलं आहे. तर बघा, खूप कष्टाने कमवलं ना, तर कधी कधी देवसुद्धा आणि तुम्ही कोणी जर का व्हिडिओ बघितलेले असतील तर त्यांची प्रार्थना कामाला आलेली आहे की मी खूप कष्ट करते मैत्रिणींनो, रात्रीचा दिवस करते. कधी रात्री मी आहे ना, रात्री तुम्हाला सांगते 3 वाजून 23 मिनिटांनी मी, म्हणजे मला झोपच येत नव्हती, कारण का एवढी वस्तू करायला. तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय कानातल्याचं लटकन. ठीक आहे, तर हे कानातल्याचं लटकन माझं इकडे मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेल की कुठं सापडलं ते.
खूप कसलं भारी वाटलं ना मला, तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि ह्या खुशीमध्ये माझ्या मैत्रिणीचाही, बालमैत्रिणी माझी, ती आलेली होती माहेरी निमोणला, तशीच ती शिर्डीला आली आणि शिर्डीवरून डायरेक्ट मला फोन येतो की मी आलेली आहे. तर आता आली म्हटल्यावरती मला तर खूप उत्सुकता भेटण्याची. आम्ही फिरायला गेलेलो बघा सोबत, मी पुण्याला गेली होती तिच्या घरी, बरेचसे व्हिडिओ तिच्यासोबत आहे, दीपा नाव आहे. तर तिच्यासोबत मग तिचा लग्नाचा बड्डे, तर मग पैठणी घ्यायची, तर मग तिच्याबरोबर मी गेलेली होती गाडीमध्ये. तर तिकडून येताना आम्हाला थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे मग जाताना जे मिस्टर पण खूप घाई करीत होते, ड्रायव्हरची तब्येत बिघडली, त्याच्यामुळे ते निघून गेली लगेच. तर दुपारी जो कटिंग केलेला ब्लाऊज होता तो मी तसाच गुंडाळून ठेवलेला होता. पण आज आहे ना प्रवासामुळं आणि कालच्या पूर्ण जागरणामुळं कालही मला झोप आलेली नव्हती, त्याच्यामुळे मी आज आहे ना आराम करणार आहे. ते पाणी वगैरे मी आणलेलं आहे. ब्लाऊज 2 कटिंग करून पडलेले आहेत एकदम, म्हणजे नाही का असे सगळी रेडी तयारी करून ठेवलेली आहे मी, तयारी व्यवस्थित केलेली. तर मी आता गोळ्या घेणार आहे आणि लगेच आराम करणार आहे, लगेच झोपणार आहे. थोडंसं व्हिडिओ एडिटिंग करील आणि झोपल लगेच. ब्लाऊज जे आहे ते मी उद्या ते शिलाई करणार आहे, कारण का आज मला माझी वस्तू सापडली, तर मला आज थोडीशी शांत झोप पण लागेल. त्याच्यामुळे मग म्हटलं चला व्हिडिओ बनवा. म्हणजे कधी कधी काय होतं की काही काही कामं खूपच निगेटिव्ह होत चालतात, म्हणजे सगळ्या नुकसानीच नुकसानी होतात आपल्या आयुष्यात म्हणा, किंवा काहीतरी दुर्घटना म्हणा, किंवा काहीतरी हरवणं, काहीतरी पैशाचे नुकसान. आणि कधी कधी काय होतं, आता परवाचा दिवस घ्या, एक घटना चांगली होती, मुलीचा बड्डे होता, पण जाणं झालं नाही आणि त्याच्यात माझं कानातलं हरवलं. कालचा दिवस ओके गेला, पण आजचा कालचा पूर्ण शोधण्यातच गेलेला आहे. आणि आजचा दिवस बघा, माझं दुपारी कानातलं माझं सापडलं, त्याच्यानंतर लगेच 1-1.5 तासाने मैत्रिणीचा फोन येतो आणि मग थोडंसं बाहेर गेलं ना कुठे काही खरेदी करायला, बाहेरचं असं वातावरण बघितलं जरा गाडीवर किंवा गाडीत गेलो तर जरा असं बघितलं ना रोडने जाताना, तर जरा मनाला प्रसन्न वाटतं आणि थोडंसं हलकं होतं मन. त्याच्यामुळे 8 दिवसातून 15 दिवसातून कुठे बाहेर जात जा. आपण कंटिन्यू नाही का मशीन आहे की मशीन, आणि मशीन दोन्हीसुद्धा आपली मशीनच आहे. कुठं जाणं नाही येणं नाही, आणि गेलो तर घरी यायची ओढ ह्या कामामुळं. तर वेळात वेळ काढून थोडंसं अर्धा तास 1 तास जरी गेलं ना खूप प्रसन्न वाटतं, मला तरी वाटतं. तुमचा अनुभव मला माहीत नाही, पण मला वाटतंय. तर आजचा दिवस असा गेलेला आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. सगळ्यांना जय भीम. करायला तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय कानातल्याचं लटकन, ठीक आहे. तर हे कानातल्याचं लटकन माझं इकडे मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेल की कुठं सापडलं ते.
खूप कसलं भारी वाटलं ना मला, तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि ह्या खुशीमध्ये माझ्या बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे, तर खूप सारी गर्दी आहे दादरला चैत्यभूमीला. मला जायचं होतं पण ह्या कामामुळे मला शक्य झालेलं नाही आहे. तर मी एक वर्ष गेले होते, त्याला आता म्हणजे हे दुसरं वर्ष आहे, तर आम्ही गेलेलो होतो. मध्यंतरी कधी गेले तर मी अवश्य जाणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना म्हणजे जे कोणी गेलं आहे त्यांनी सगळ्यांनी व्यवस्थित काळजी घ्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सगळ्यांना जय भीम, जय बुद्ध आणि सगळ्यांना गुड नाईट, बाय. चलो.